राशनचं त्यांनी जाऊन आलेत म्हण, बंद आहे म्हण दुकान आणि ते. तर मिस प्रोफेशनलचा अकाउंट सुरू झालाय, म्हणजे तिचा चॅनल आज व्हिडिओ देखील येईल तिचा. तिचा एक 9-10चा टायमिंग ठेवतो तिच्यासाठी, माझा आपला रोजचा एकला असतो. तर तिच्या चॅनलची कमेंट माझ्या चॅनलवरती करायला, म्हणजे माझ्या व्हिडिओ खाली तिची कमेंट येईल आणि त्या कमेंटला मी पिन करेल. तिच्या चॅनलचं नाव आहे पूजा Netaji chavan आणि ती कमेंटला त्या म्हणजे तिच्या त्या कमेंटला मी पिन करतो आणि त्या कमेंटला तुम्ही टच करा आणि तुम्ही तिच्या चॅनलला भेट द्या. तिचा पहिला व्हिडिओ देखील त्यावरती पोस्ट होईल, माझ्या आधीच होईल, म्हणजे झालाय समजा. म्हणजे मी आता देखील, अगं मला पण दे ना
जेवायचंय.
मग. आणि म्हणते मीच प्रोफेशनल लय शायनिंग मारत होते, हे करत ते करत होते. कसं असतंय, किती कमेंट काय काय येतात, काय काय लागतंय एक व्हिडिओ बनवण्यासाठी ते समजेल की तुला. हे असं घोळ का का करता अरे रोहन तुम्ही?
मम्मी हे तर
घे सरक बघलेला
हळूच कर.
तो, तिला पण दे की उलताना घेऊन आली.
आई प्यास.
तुझं लक्ष नसतंय तिथं. चुलीवर म्हणजे कसं, रात्रीची भाकर जर एखाद्या वेळेस शिल्लक राहिली तर तिला इस्तो इस्तो समजत आहे ना, लाकडाचं ते आग पडते त्याला इस्तो म्हणत्या, त्यावरती अशी गरम करायची, मस्त लागते. हे आहे पिठलं आणि हे आहे आंबाड्याची भाजीची चटणी, लय भारी लागते दोन्ही पण मस्त. हो की खाईल काय घ्यायली पण द्यायचं असं, म्हणजे सगळ्यासोबत खाते ती.
बस बस.
तेवढं खा, पुन्हा आणखीन घे. आता बघा तुम्ही एक घास खाते आणि ओरडते.
पाणी
हो की
मग उडीत मागू तू.
हाय, हे पाहिजे तुला, भाजी पाहिजे, हे नको मला, ते खाणार आहे.
त्रिशा पाणी द्या म्हणा. त्रिशा बाबा पाणी द्या म्हणा.
मला असं व्हिडिओत कालवा आला ना आर्यन, लय डोकं हलतंय माझं. एक तर इथं लोकांचं कालवा असतोय ते असतोय, मध्ये तुमचं कालवा अजून असतोय.
बाती.
मला 10-12 म्हणते व्हिडिओ मध्ये शायनिंग मारते, शायनिंग मारते. अगं पाडशील ग मोबाईल त्रिशा, बस ना खाली. हा बस तिथं, तुझी जागा आहे, बस. माझी जागा कुठं आहे असं म्हणते. बाबांचा झाला नाश्ता, त्यातली ते मला पण ती कडक असली ना मस्त लागते अशी भाजलेली भाकर.
मी असं खाताना कधी व्हिडिओ काढत नाही, एक दोनच व्हिडिओ असं खातानाचे, नाहीतर नाही काढत मी. आता माझ्या चॅनलवर बोलणार नाही काय मिस प्रोफेशनल.
नाही बोलायला काय झालं?
इंस्टाग्राम शॉर्ट पण टाकत जा. यूट्यूबला शॉर्ट जेवढं टाकशील तेवढं सबस्क्रायबर वाढतात. आता तो मोबाईल आणि तू, माझा मोबाईल आणि मी. लोक म्हणतील ह्यांना काही कामधंदे आहेत ते का नाही, आयडीवर आयडी ओपन करायला या नाश्ता करायला
या या.
चॅनल चालवते म्हण, एवढं कळतंय का या असं म्हणायचं. मस्त लागायली आंबाड्याची भाजी, आंबट आंबट लागते ना, मग जखम तर चिघळणार नाही ना त्यानं.
हा.
असं शिळ्या कडक उन्हात वाळवलेल्या भाकरीन त्याच्यासोबत पिठलं, मग ते तर लय भारी लागते. या खरं नाश्ता करायला या. आम्ही याच्यासाठी नाश्ता हा शब्द वापरतच नाही ऍक्च्युली. कसं आहे, आम्ही जेवणच म्हणतो, कारण आमचं हे पण पोटभरच असतं. हे पोटभर खाल्लं मग कामाला मोकळं आपलं दुपारपर्यंत, मग 2 वाजता. आणि 3 टाइम गरम नसतंय आम्हाला, म्हणजे दुपारचं टायमिंग हे सकाळी बनवलेलंच दुपारी पण असतंय. सकाळ आणि संध्याकाळ फक्त बनवतो आम्ही.
अजून एक कणी कडक हा हाय पण मासाचं. अरे उशी हे नाही र.
पिठलं लय मस्त लागायले.
आता कसं खावा आता हे?
नाही, पिठलं खातो की मी कधी पण, कधी पण.
कधी?
संध्याकाळच्या टायमिंगला आवडत नाही, पण पिठलं आवडतंय मला. कल्याणला गेलतो ना मी त्यावेळेस नानीला नाही बघाय तो, नानी नव्हते आपण गेलतो तेव्हा. म्हणजे दादाचं घर आहे ना त्याच्या बाजूलाच घर आहे बघ, चिटकूनच.
कोण नाही.
कोणतं ते नवीन काम चालू आहे ते नव्हे बरं काय.
इकडलं असेल.
हा, तर दादांची चुलती आहे ती, त्याला नानी म्हणतात. चुलती म्हणजे समजतंय ना.
मी काय तेवढी पण येडी नाही.
मग मी गेलतो तर त्यांनी तांदळाची भाकर आणि पिठलं सेम असाच पिठला. मी म्हणलं हे तर आपल्यासारखंच आहे, फक्त भाकरीच्या जागी तांदळाची भाकर. लय भारी लागत तांदळाची भाकर, पण लय मस्त लागते.
खरं.
तुम्ही खाल्लं का यावेळेस आपण गेलो तेव्हा?
नाही.
कधी नाही.
लय भारी लागते. हा, आम्ही पण बनवतो तांदळाची भाकर.
काय ज्वारीतच टाकतो आपण.
बनवतो का? हां,
उनके चावळे बाटी.
सेपरेट नाही करत. अगं तू शिळ्या भाकरी नको खाऊ, तुझं पोट आधीच खराब झाले. ती दे इकडं, मी खातो. खरं ग, गरम गरम खा. हे काय केलंय?
भरले आंबाडे.
ते तसंच ठेवणार आहे का?
वैताग आल्या हात
बाट बी वाजी कावा.
तोपर्यंत.
उठत्यात, जेवण करत्यात. आम्ही याला जेवणच म्हणतो नाश्त्याला बरं काय. म्हैस सोडत्यात, पळत्यात. सकाळी उठत्यात, म्हैस सोडत्यात, पळत्यात. 8 वाजता पण, 7 वाजता पण. आता मी असं म्हणल्यावर मला म्हणतात, तुझ्या नादा लागल्यावर म्हैस विकून टाकावी लागत. तिला काही 24 तास तिच्या तोंडातच असायला पाहिजे काय? आणि मी म्हटलं मी जातो, म्हणत्यात नाही, माझं मी आणतो चारून. डोळ्यात गेलं तुझ्या, खा खा ग बाय माझी पिल्लू. काय नाही, हात काढ बरं. नाही खा. तिनं नुसतं समोर घेऊन ठेवलाय, एक घास खाईना ती.
हे पण मराठी कळलं. बोलला.
म्हणजे दमच नाही त्यांना. म्हैस सोडत्यात आणि पद संध्याकाळी यायला पण 6, 6:30, 6:30, 6:30 वाजता येतात.
बोंबील.
मामा जेव्हा
हा जा. बोंबलं बिंबलं खायचं तर उगाच पिठलं भाकर खायचं.
या दादा जेवायला.
हा जेवा.
बोंबील आम्ही संध्याकाळी बनवतो, कधी मास मटण नसलं की. त्या बोंबीलवाले मामा आहेत, त्याने म्हणतात कधी पिठलन भाकर खाताय, बोंबील फिंबील करायचं. आपल्याकडं आहे की मग कशाला उगाच. दादाने घेऊन दिलं तर ना आम्हाला तिथूनच. तरी आपण आता सारखं नाहीच बनवत, कधी तर थोडस.
कधी तर काय.
सारखं कधी बनवतोय?
हा काय गो?
उद्यापासून जाऊ काय कामाला कोथिंबिरीच्या?
मी पण येणार.
यायला 8-9 वाजायला. कधी आलेत रात्री माहिती का? तू झोपली पण होती. 9:30 9:45 वाजले होते.
मी एक सुद्धा मालिका बघितली नाही.
यात मिरच्या टाकल्यात काय तू?
बघ तर राधिका.
ती मेली की राधिका, दिव्यमान राधिका दोघं पण मेल्या.
दोघं पण जास्त पोट
वार कुत्र मुली.
आता राध्या, त्यांची मुलगी राध्या, तिच्यावरती तिचा चेहरा तिचा असते रे, ती ओरिजिनल मरते आणि त्याची पोरगी तशीच नसते, ते तिचा असते.
खोटं नसतं. ते खोटं असते.
मग काय खरं वाटतंय का? हा.
मला खरं वाटलं आता ती उद्या आज आज दिसेल की व्हिडिओ ह्याच्यात.
मालिकामध्ये आजच्या भागात.
हा.
नाही, आता ती मेली, आता 20 वर्षाच्या नंतर दाखवतील. त्यात तिला राध्याला म्हणजे त्या राधिकाच्या पोरीला त्रास देईल तिची आजी सुजाता. मग तो पोरगा एक होता की सोनू, तो दुसऱ्याचाच होता, पण कोणाला माहित नव्हतं ना की दुसऱ्याच आहे म्हणून.
हा.
ते मिळून त्रास देतील आता तिला राध्याला.
सेपरेट ठीक करायला दिसतंय रे.
बायकान बाटी भांडले की भांडले.
पाणी नाही.
बाबांना म्हणलं दुपारी खायला एखादं भाकर वगैरे. म्हैस पाडल मोबाईल घेऊन जावा, नको म्हणते. चला व्हिडिओ थांबवतो इथंच. बरं झालं म्हैस जवळ आली मोबाईल जवळ, मोबाईल पडला असता म्हणजे समजलं, पण व्हिडिओ लय लांबलाय. चला बाय.
बाय.